नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी रतिकांत मोरे, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत. आपण दहावी गणितातला भाग एक जो आहे त्यातला पहिला घटक दोन चलातील रेषीय समीकरणे इक्वेशन्स इन टू व्हेरिएबल्स हा घटक पाहत आहोत. त्यातला पहिला सराव संच आणि पहिल्या सराव संचातला प्रश्न क्रमांक दोन, त्याच्यातला सातवा आणि आठवा हे दोन प्रश्न, शेवटचे दोन प्रश्न आपल्याला या व्हिडिओमध्ये घ्यायचे आहेत. याच्या आधीचे जे प्रश्न आहेत ते याच्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकाल. ठीक आहे, आपण सुरू करतोय तासिका नंबर चार. ठीक आहे, तर पहा याच्यामध्ये काय केलेलं आहे. प्रश्न दुसरा, सातवा आणि आठवा प्रश्न हा आधीच्या प्रश्नांपेक्षा थोडासा वेगळा आहे, थोडेसे वेगळे इथे प्रश्न. काय प्रश्नात फरक आहे, कारण आत्तापर्यंतचे जे प्रश्न बघितले ना आपण त्याच्यात असं कुठं झालं नाही. पहा म्हणजे कसं झालं बघा, एक्स चं सहगुणक जो आहे ना इथं वायला आलाय खाली दुसऱ्या इक्वेशनमध्ये, इथं वायचा सहगुणक एक्सला आलेला आहे. ठीक आहे, असा काहीसा गोंधळ, म्हणजे याची टोपी त्याला, त्याची टोपी याला, अशा पद्धतीनं काहीतरी झालेलं आहे. मग असे जरी प्रश्न आले तरी घाबरायचं अजिबात नाही. याला लिहायचं इक्वेशन पहिलं, म्हणजे याला म्हणतो आपण समीकरण एक, याला म्हणतोय समीकरण दोन. ठीक आहे, यांना समीकरण लगेच नावं देऊन टाकायची. आता अशा प्रकारचे जर प्रश्न आले म्हणजे कसे, याची टोपी त्याला, त्याची टोपी याला, अशा पद्धतीचे जर आले तर त्या दोन्हीही समीकरणाचं एकदा बेरीज करा आणि एकदा वजाबाकी करा. बेरजेतून एक तिसरं इक्वेशन मिळेल, वजाबाकीतून चौथं इक्वेशन मिळेल आणि तिसऱ्या चौथ्याचं मग आपल्या पहिल्या पद्धतीनं ॲडिशन सबट्रॅक्शन जे होईल ते करा, एक्स किंवा वायची किंमत काढा, उरलेल्याची किंमत त्याच्या साह्यानं काढा. अशा पद्धतीनं जायचं आहे, अवघड नाही. तर पहिल्यांदा आपण असं म्हणूयात, समीकरण एक व दोनची पहिल्यांदा आपण काय करूयात, बेरीज करू. आता समीकरण एक व दोनची बेरीज म्हणजे काय, ॲड इक्वेशन असं म्हणता येईल, add equation one and two. समीकरण एक व दोनची काय करतोय आपण, बेरीज करतोय. ठीक आहे, आता समीकरण एक व दोनची बेरीज म्हणजे ते काय करायचे, एका खाली एक मांडून घ्यायचे. म्हणजे कसं मांडणार, नव्याण्णव एक्स अधिक एकशे एक वाय बरोबर चारशे नव्याण्णव प्लस, बेरीज करतोय आपण इथं प्लस मांडून घेतलं, हेच आलेलं आहे एकशे एक एक्स अधिक नव्याण्णव वाय बरोबर पाचशे एक, असं हे इक्वेशन तुम्हाला दिलेलं आहे. आता बेरीज करतोय म्हणजे चिन्ह बदलाचा विषय येत नाही. ॲडिशन करून घ्या, नव्याण्णव अधिक एकशे एक बरोबर दोनशे होणार आहे, दोनशे एक्स अधिक दोनशे वाय बरोबर, आता बघा हे पाचशेतलं एक याला देऊन टाका, हे पण पाचशे होईल, पाचशे पाचशे हजार झालं. आता इथं थोडंसं वेगळं आहे, याला लगेच इक्वेशन तीन म्हणायचं आहे का, तर अजिबात नाही. ह्याच्यातून एक नवीन इक्वेशन क्रिएट होत आहे, कारण आपण ह्या इक्वेशनला भागू शकतोय, बघा छोटं करू शकतो, अतिसंक्षिप्त रूप म्हणतो ना त्या पद्धतीनं. मग आपण असं करूयात, याला म्हणूयात इथं दोनशेने भागू. आता दोनशेनं का भागलं, कारण दोनशेनं भागितलं की सगळ्यात त्याचा सगळ्यात लहान रूप मिळणार आहे. दोनशे एक दोनशे, दोनशे एक दोनशे, दोनशे पंचे हजार. ठीक आहे, किंवा इथले दोन शून्य कॅन्सल केले, इथले दोन शून्य, इथले दोन शून्य, म्हणजे शंभरनं भागलं आणि पुन्हा दोननं भागलं तरी उत्तर तेच येणार. मग आपण डायरेक्ट दोनशेनं काय करूयात, भागूयात. म्हणजे त्या तीनही संख्यांना ज्या मोठ्यात मोठ्या संख्येनं भाग जाईल त्या संख्येनं काय करायचं तुम्हाला भागून घ्यायचं. मग दोनशेने भागू, मग दोनशेनं भागितलं काय होईल, दोनशे एक दोनशे, इथं सुद्धा दोनशे एक दोनशे आणि दोनशे पंचे हजार, म्हणून इथं आलं पाच. म्हणजे हे झालं इक्वेशन नंबर तीन. हे मिळालं आपल्याला बेरीज करून. आता त्याच दोन समीकरणांची काय करायची, वजाबाकी करायची आणि चौथं समीकरण काढून घ्यायचं. म्हणजे काय करणार, आता इथं स्टेटमेंट असं लिहावं लागेल, समीकरण आता बघा पाच दोन मधून एक वजा करूयात. ठीक आहे, मग काय म्हणूयात, समीकरण दोन मधून एक वजा करू. ठीक आहे, ज्याला आपण काय म्हणतोय सबट्रॅक्ट इक्वेशन, कुठलं वजा करायचं आपल्याला, एक वजा करायचं, म्हणून subtract equation one from two. ठीक आहे, दोन मधून एक वजा करू. आता दोन मग आपल्याला वरती लिहावं लागेल, म्हणजे कसं लिहाल, एकशे एक एक्स अधिक नव्याण्णव वाय बरोबर पाचशे एक, हे समीकरण आहे तुमचं दुसरं. ठीक आहे, आणि त्यातून वजा करायचं पहिलं, म्हणून वजा किती, नव्याण्णव एक्स अधिक एकशे एक वाय बरोबर चारशे नव्याण्णव. आता यांची वजाबाकी करूयात. तर वजाबाकी म्हणजे चिन्ह बदल आला, मग चिन्ह बदल हे नव्याण्णव मायनस होणार, हे पण मायनस होणार, हे पण मायनस होणार. वजाबाकी केली, एकशे एक मधून नव्याण्णव गेले, दोन एक्स राहिले, इथं वजाचे दोन वाय राहिले. वजाचं का, कारण एकशे एक मोठे मोठ्या संख्येचं चिन्ह आपल्याला द्यावं लागतं. बरोबर किती येणार आहे, दोन. आता बघा जसं इथं दोनशेनं भाग जातो तसं इथं दोननं भाग जातो, म्हणून आपण असं मांडून घ्यायचं, काय म्हणणार, दोन समी याला काय करू, दोनने भागू. आता दोनने भागलं याला की काय होणार आहे, एक्स वजा वाय बरोबर एक, याला म्हणायचं इक्वेशन नंबर चार, म्हणजे चौथं समीकरण तुम्हाला मिळालं. आता तिसरं आणि चौथं सोडवणं एकदम सोपं आहे. आता मला सांगा तिसऱ्या आणि चौथ्यामध्ये काय झाले, तुमचं ऑलरेडी वायचं सिम्बॉल बघा वेगळं आलंय, अपोजिट आलंय, म्हणजे तुम्ही वायला वाय कॅन्सल करू शकाल. म्हणजे समीकरण तीन आणि चारची बेरीज केली की एकशे किंमत निघणार, म्हणून असं लिहिणार तुम्ही समीकरण तीन व चारची बेरीज करू. आता बेरीज केली की वायला वाय कटणार आहे, बेरीज करू म्हणून इथे लिहायचं आहे तुम्हाला सेमीवाल्यांसाठी ॲड इक्वेशन व सॉरी थ्री अँड फोर, म्हणजे चार तीन व चारची बेरीज करू. मग बेरीज केल्यानंतर काय होणार बघा, एक्स अधिक वाय बरोबर किती सांगितलं इथं पाच आहे इक्वेशन तीनमध्ये, आणि इथं एक्स वजा वाय बरोबर काय आहे एक आहे. आता बेरीज करतोय म्हटल्यावर काय होणार आहे, वायला वाय इथं कटणार आहे. नंतर एक्स आणि एक्स किती होतात दोन एक्स बरोबर पाच आणि एक सहा. एक्सची किंमत काढण्यासाठी एक्स बरोबर सहा हे दोन भागाकारात जाणार आहे. ठीक आहे, गुणाकारातलं दोन भागाकारात जातं, मग इथं दोन आपण काय करूयात खाली घेऊन जाऊयात. मग दोन ना भाग बसेल त्याला कितीचा भाग बसेल तीनचा, म्हणजे एक्सची किंमत तुमची किती मिळाली तीन मिळाली. एक्सची किंमत किती मिळाली तीन मिळाली. आता एक्सची मिळालेली किंमत कुठल्या समीकरणात टाकून उत्तर पटकन निघेल, तीन किंवा चारमध्ये टाका, इकडं जाऊ नका, इकडं उगाचच अवघडात जायची गरज आहे का नाही. म्हणून आपण काय करूयात, put x is equals to three in equation three or four, कुठल्याही पण टाकून घ्या. मग काय मी लिहिणार इथं एक्स बरोबर किती आहे उत्तर, एक्स बरोबर तीन ही किंमत समीकरण कितीमध्ये तीनमध्ये ठेवूयात, तीनमध्ये ठेवू. आता समीकरण तीन काय आहे बघा, समीकरण तीन म्हणजे इथं आपण काढलेले एक्स अधिक वाय बरोबर किती आहे पाच. आता समीकरण समीकरणात कोणाची किंमत टाकायची एक्सची, म्हणून एक्सची किंमत आहे तीन, म्हणून तीन अधिक वाय बरोबर पाच. मग वाय बरोबर तीन प्लस मधलं आहे, पुढं गेलं मायनस झालं, म्हणजे पाच वजा तीन, वायची किंमत किती मिळणार आहे मित्रांनो दोन. म्हणजे जर एक्स तीन असेल तर वाय किती असणार आहे दोन असणार आहे. म्हणून पुन्हा असं लिहायचं एक्स कॉमा वाय बरोबर तीन कॉमा दोन. अगदी सहज सोडवता येईल एवढे सोपे उदाहरण आहेत आणि असा प्रश्न तुम्हाला येतो, तीन मार्कासाठी तुम्हाला हा प्रश्न येऊ शकतो. त्याच्यामुळं जरी असं गणित आलं मोठं दिसेल नो प्रॉब्लेम, पण लक्षात घ्या सोडवण्याच्या पद्धती खूप सोपं आहे. इथं आल्यानंतर इथून खाली किती सोपं गणित आहे, आणि एकदा प्लस करा एकदा मायनस करा, चिन्ह कशीही असू द्या, फक्त तुम्ही बघायचं काय एक्स जे चल आहे ते वायच्या सहगुणाकाबरोबर असतंय, वायचं चल एक्सच्या सहगुणाकाबरोबर. असं ज्यावेळेस तुम्हाला दिसेल त्यावेळेस तुम्ही एकदा सब ॲडिशन करा, एकदा सबट्रॅक्शन करा. I hope की हा प्रश्न तुम्हाला समजला असेल. ठीक आहे, वळूयात पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक आठ जो आहे तो असाच एक काहीसा, फक्त तुम्हाला तिथं इथं आपण काय बघितलं दोन्ही प्लसचे चिन्ह होते, म्हणजे समीकरण एकमध्ये पण आणि समीकरण दोनमध्ये पण. आता इथं काय झालं थोडासा गोंधळ, त्यांना वजाचं चिन्ह देऊन तुम्हाला दिलेलं आहे, पण मेथड तीच आहे त्यामुळं चुकणार नाही. प्रश्न असा आहे एकोणपन्नास एक्स वजा सत्तावन्न वाय. प्रश्न आठवा घेतोय आपण, एकोणपन्नास एक्स वजा सत्तावन्न वाय बरोबर किती दिले पहा, बरोबर दिलेलं आहे एकशे बहात्तर. ठीक आहे, याला आपण लगेच म्हणूयात equation number one. Second equation काय बघा, तेच असणार फक्त चेंज असणार आहे. कसं, सत्तावन्न एक्स वजा एकोणपन्नास वाय बरोबर, आता वजाचा आहे का बघा मध्ये, तर हो आहे, दोनशे बावन्न, दोनशे बावन्न याला समीकरण म्हणूयात दोन. आता समीकरण एक आणि दोनकडं बघा, तेच दिसतंय तुम्हाला, एकोणपन्नास एकोणपन्नास सत्तावन्न सत्तावन्न, इकडच्याशी काही घेणे देणं नाही. मग आपण करायचं काय बघा, तर दोघांचीही पहिल्यांदा बेरीज, नंतर वजाबाकी, बेरजेनंतर एक इक्वेशन भेटेल, वजाबाकीनंतर एक. म्हणून आता लिह लगेच इथे लिहितोय मी समीकरण एक व दोनची बेरीज करू, Add equation one and two त्या पद्धतीने लिहा तुम्ही, ठीक आहे. मग एकोणपन्नास एक्स वजा सत्तावन्न वाय बरोबर एकशे बहात्तर आणि खाली काय येणार आहे सत्तावन्न एक्स वजा एकोणपन्नास वाय बरोबर दोनशे बावन्न. आता आपण करतोय काय, बेरीज, बेरीज करतोय, त्यामुळे आपण काय करूयात, जशास तसं ॲडिशन करूयात. चला सत्तावन्न आणि एकोणपन्नास किती होतात, तर नऊ आणि सात, नऊ आणि सात किती होतात बघा, सोळा, ठीक आहे. सोळा म्हणजे या ठिकाणी आलं सहा, नंतर पाच आणि सहा आणि चार दहा, म्हणजे एकशे सहा एक्स येणार आहे. इथं शंभर टक्के तेच येणार आहे, दोघांचंही चिन्ह वजा आहे, त्यामुळं आलेल्या उत्तराला फक्त वजाचं चिन्ह द्या, बेरीज तीच येणार आहे, म्हणून एकशे सहा वाय बरोबर. आता यांची बेरीज करून घ्या, दोन आणि दोन चार, सात अधिक पाच बारा, नंतर एक ह्याचा आला, नंतर दोन आणि दोन चार, चारशे चोवीस. आता एक खात्रीनं लक्षात घ्या की ह्या संख्येला शक्यतो भाग जाणारी संख्याच तुम्हाला येणार आहे, ठीक आहे. मग आता एकशे सहा एकशे सहा आणि चारशे चोवीस, तसं बघायला गेलं तर एकशे सहा डायरेक्टला भाग बसतो. कसा बघा, एकशे सहा म्हणजे शंभर आणि सहा, शंभर चोक चारशे आणि सहा चोक चोवीस, शंभर टक्के चारचा भाग बसणार आहे, ठीक आहे. म्हणून आपण इथं डायरेक्ट लिहून टाकायचं एकशे सहाने भागू, मग काय होईल एक्स वजा वाय बरोबर किती चौक, म्हणून आपल्याला काय म्हणायचं याला इक्वेशन नंबर तीन. आता समीकरण एक आणि दोनची बेरीज केली, पहिलं इक्वेशन मिळालं एक्स वजा वाय बरोबर चार. आता आपल्याला त्याच दोन समीकरणांची काय करायचे, वजाबाकी करायचे, म्हणून वजाबाकी करण्यासाठी पुन्हा तेच लिहा, ह्याच्यातून हे वजा करा. म्हणून काय म्हणून मांडूयात आपण आता समीकरण दोन मधून एक वजा करू. आता समीकरण दोन मधून एक वजा करायचं, मग आपल्याला काय करावं लागेल, दोन वरती आणि एक खाली मांडावं लागेल. मग इथंच मांडून घेतो मी, सत्तावन्न एक्स वजा एकोणपन्नास वाय बरोबर दोनशे बावन्न आणि वजाबाकी करतोय आपण एकोणपन्नास एक्स वजा सत्तावन्न वाय बरोबर किती एकशे बहात्तर.
आता वजाबाकी म्हणजे चिन्ह बदल आला, वजाच अधिकचं एकोणपन्नास वजाचं झालं, अधिकचं सत्तावन्न सॉरी वजाचं सत्तावन्न अधिकचं होणार आहे आणि हे एकशे बहात्तर प्लसचं आहे ते मायनसचं होणार आहे. वजाबाकी केली, सत्तावन्नमधून एकोणपन्नास गेले, किती राहतात? आठ राहतात, म्हणून इथे आला आहे आठ एक्स. नंतर आता या ठिकाणी बघा हे प्लसच येणार आहे कारण सत्तावन्न मोठं आहे आणि इथं सुद्धा सत्तावन्न मोठं आहे, त्याच्यामुळे इथं सुद्धा प्लसच येणार आहे. मग प्लसचा किती येणार आहे? आठ वाय. आणि बरोबर आता यांची वजाबाकी किती येते ते बघूयात. दोन मायनस दोन शून्य, नंतर पंचवीसमधून सतरा तुम्ही डायरेक्टली जरी वजा केले तरी काही अडचण नाही, कारण ते बा वजाबाकी करण्यात बऱ्याच मुलांचा प्रॉब्लेम होतो. तर जर समजा पंचवीसमधून सतरा, सतरा अधिक तीन किती होतात वीस, आणि वीस अधिक पाच म्हणजे किती येणार आहे शंभर टक्के ऐंशी. आता आठ एक्स अधिक आठ वाय बरोबर ऐंशी, कितीनं भाग जाईल? शंभर टक्के आठनं भाग जाईल. म्हणून इथं काय लिहिणार आहात तुम्ही? आठने भागू, म्हणून इथं लिहितोय मी आठने भागू. आता आठनं भागितल्यावर काय इक्वेशन भेटतं बघूयात आपण. एक्स अधिक वाय बरोबर दहा. I hope की हे लक्षात आलेलं असेल तुमच्या, ठीक आहे. म्हणजे एक्स अधिक वाय बरोबर दहा, कारण आठ एक आठ, आठ एक आठ, आठ दहा ऐंशी. इक्वेशन नंबर चार मिळाला. आता तुमच्याकडे तीन आणि चार हे दोन्ही इक्वेशन सोपे झाले. मग आता त्यांची बेरीज करणार का वजाबाकी करणार ते डिपेंड आहे तुमच्या चिन्हांवरती, सारखेपणावरती. इथं एक्स आहे, इथं एक्स आहे, दोघांचं चिन्ह सारखं आहे, वजाबाकी केली तरी कटणार आहे, लक्षात घ्या. इथं वाय वजाचं, इथं अधिकचं आहे, कशाला वजाबाकी करता? बेरीज करून पटकन उत्तर सोडून घ्या. म्हणून आता लिहायचं आहे समीकरण तीन व चारची काय करूयात, बेरीज करू. आता बेरीज केल्यानंतर काय होईल बघा बरं, एक्स वजा वाय बरोबर किती आलं होतं इथं चार, आणि पुढं आहे एक्स अधिक वाय बरोबर दहा. बेरीज करतोय म्हणजे आता वायला वाय कटला, दोन एक्स बरोबर या ठिकाणी दोन एक्स आलं कारण एक्स अधिक एक्स दोन एक्स, आणि दहा अधिक चार किती होतात चौदा. मग एक्स बरोबर चौदा हे दोन खाली येणार म्हणजेच काय होणार आहे भाग बसणार आहे, बे एक बे बेसती चौदा. एक्सची किंमत तुमची किती आली सांगा, सात आली. आता एक्सची किंमत आली की वायची किंमत काढणं सोपं असतं, ठीक आहे. म्हणून एक्स बरोबर सात ही किंमत समीकरण कुठल्या टाकणार तुम्ही, एकमध्ये सॉरी तीनमध्ये टाका. चा तुम्ही इथं जरी टाकले तरी उत्तर निघणार आहे, पण काय होईल जरा थोडंसं किचकट, जास्त वेळ जाईल तुमचं, त्यामुळे वेळ वाचवायचा आहे आपल्याला, ठीक आहे. आपण आता याच्यात टाकून बघू वजावाल्याच्यात, ठीक आहे, काय होतं ते. एक्स बरोबर सात ही किंमत समीकरण आपण कशात टाकले समजा तीनमध्ये टाकू. मला माहिती आहे की चारमध्ये टाकणं सोपं आहे, ठीक आहे, पण आपण मुद्दाम या ठिकाणी काय करूयात तीनमध्ये टाकून बघूयात. आता तीन समीकरण काय बघा, एक्स वजा वाय बरोबर किती आहे चार. चला एक्सची किंमत किती आहे सात, म्हणून सात वजा वाय बरोबर चार. आता पुढच्या स्टेपला काय करणार, वजा वाय जागेवर राहणार, हे चार इथं आहे, हे सात पुढं जाणार, हे सात पुढं गेले कसलं होणार, वजाचं वजाचं सात होणार, मग वजाचं सात. आता वजा वाय बरोबर किती येणार आहे, वजाचं तीन, कारण चारमधून सात गेले, मोठ्या संख्येचं चिन्ह आहे म्हणून आपण काय करणार तिथं वजा तीन टाकून देणार. आता दोन्हीकडं वजा आले, वजा वजा अधिक होतं, मग वायची किंमत किती निघणार आहे, तीन निघणार आहे. आपण चेक करून बघायचं, एक्स म्हणजे एक्स सात आणि वाय तीन, मग चेक करून बघूयात आपण इथं कुठंतरी किंमत टाकून बघूयात. सात अधिक तीन बरोबर दहा किंवा सात वजा तीन बरोबर चार, आपलं इक्वेशन बरोबर आहे, काहीही चुकलेलं नाही. म्हणून पुन्हा लिहायचं आहे एक्स कॉमा वाय बरोबर सात कॉमा तीन. हे झालं तुमच्या समीकरणाची उकल. अगदी सोपे एक्झाम्पल्स आहेत, आपल्याला शंभर टक्के याच्यातले दोन गणित, यासारखे दोन गणित आहेत, एक दोन मार्काला आणि एक तीन मार्काला, त्याच्यामुळे ह्याच्याकडं थोडंसं लक्ष द्या. बारा मार्काला चॅप्टर आहे, त्याच्यामुळे थोडंसं काळजी नाही घ्याल अशी मी आशा करतो. ठीक आहे, गणित समजलंय का पहा, काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांबरोबर आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. Okay, thank you.